वर्षा ऋतूतील तुम्ही तुमची पंचकर्माची अपॉइंट बुक केली आहे का? तर त्वरित बुक करा. वर्षा ऋतू म्हणजेच जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिना. ह्या महिन्यामध्ये वातावरणामध्ये थंडावा आणि पावसाची चिकचिक असते. अशा वेळी शरीरामधला वातदोष हा दूषित होतो. याच्यावेळी पंचकर्माचा खूप चांगला फायदा आपल्याला दिसून येतो. कोमट अशा तेलाने होल बॉडी मसाज, त्याचबरोबर वातघ्न काढ्यांनी सिद्ध केलेल्या औषधांची स्टीम आणि त्याबरोबर तेल आणि काढ्याचा बस्ती, अशी ही जी पंचकर्म चिकित्सा आहे, याच्याने शरीरामधलं अग्नी तर चांगला होतोच होतो, त्याचबरोबर वाताची जी दृष्टी आहे किंवा त्रिदोषांचा जो समतोल आहे तो छान राखण्यासाठी या पंचकर्माची विशेष उपयोग ह्या महिन्यांमध्ये होतो. त्यामुळे ह्या पावसाळ्यात नक्कीच पंचकर्म ट्रीटमेंट्स करून घ्या. आपल्या Madhavbaug advance cardiac care क्लिनिक्समध्ये विविध औषधांनी सिद्ध असे कस्टमाइज्ड पंचकर्माचे पॅकेजेस सगळ्या पेशंटसाठी उपलब्ध. सर्व पंचकर्माच्या उपयोगाने आपण आपल्या शरीरातलं आरोग्य आणि वाताचा समतोल नक्कीच साध्य करू शकतो.